तर ते 11-12च्या सुमारास त्यांच्या ऑफिसमध्ये खुर्चीवर बसलेले असताना त्यांच्यावर त्या ठिकाणी धारदार शस्त्रानं वार करण्यात आले. माझ्या मैत्रिणीचे मिस्टर हे तलाठी होते, त्यांना सुद्धा ऑन ड्युटी त्यांच्या डोळ्यामध्ये चटणी भुकटा टाकून त्या ठिकाणी त्यांचा खून करण्यात आला. कोल्हाळ सर त्यांना म्हणाले की तुम्ही माझ्याशी असं नाही बोलू शकत, मी तुमच्यावर कारवाई करू शकतो. कारवाई करू शकता तर तुम्ही काय करायचं ते करा, मी पण मला काय करायचं ते करून घेईल. अशा पद्धतीचं बोलल्यानंतर तो संवाद थांबला. या महाराष्ट्रात खुनी लोकांचा, खून करणाऱ्यांचा नंगानाच सुरू आहे. महाराष्ट्र भयभीत झाला आहे. आखाडा बाळापूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणी कृषी पर्यवेक्षक पदावर असलेले स्वर्गीय कृषी श्री rajesh kolhal सर यांची दिवसाढवळा 11-12 वाजेच्या सुमारास निघृणपणे हत्या होते. हत्या झाल्यानंतर आज 9 महिने त्या ठिकाणी कंप्लीट होतात, तरी सुद्धा आरोपी पोलिसांना सापडत नाही. त्यांची 28 वर्षाची पत्नी आणि 7 वर्षाचं बाळ न्यायाची अपेक्षा करतंय, न्यायाची भीक मागत आहे. हा संपूर्ण घटनाक्रम आपण जाणून घेऊयात आणि आपण सर्वांना या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे. नमस्कार, मी dnyaneshwar Kharat Patil, कोंडवाडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी जन्मलेले rajesh kolhal हे पुढे शिकतात. 12वी झाल्यानंतर कृषी पदवीचं शिक्षण घेतात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून, आणि ते झाल्यानंतर ते अभ्यास करतात. अभ्यास केल्यानंतर कृषी सेवक लागतात, ट्रेनिंग पूर्ण करतात, कृषी सहाय्यक होतात आणि आर्वी तालुक्यामध्ये त्यांची सर्व्हिस सुरू होते. आर्वी तालुका, जिल्हा वर्धा या ठिकाणी काही वर्ष सेवा दिल्यानंतर प्रमोशनसाठी ज्या एक्झाम निघतात ती प्रमोशन परीक्षा ते पास होतात आणि कृषी पर्यवेक्षक होतात. साहजिकच आहे, कृषी सहाय्यकाचा कृषी पर्यवेक्षक झाल्यानंतर त्यांना ठिकाण बदलावं लागलं, त्यांची बदली आपल्याला म्हणता येईल किंवा प्रमोशन झाल्यामुळं आखाडा बाळापूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणी ते कृषी पर्यवेक्षक म्हणून जॉईन होतात. एक इमानदार अधिकारी, भ्रष्टाचाराची चीड असलेला अधिकारी, शेतकऱ्यांना न्याय देणारा अधिकारी आणि आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ असलेला अधिकारी अशी ओळख आणि असा नावलौकिक rajesh kolhal सर यांनी मिळवला होता. आखाडा बाळापूरच्या बीज गुणन केंद्रावर कार्यरत झाले आणि त्यानंतर त्यांनी तिथला भ्रष्टाचार थांबवला, त्या ठिकाणी लेबर लोकांची, इतर लोकांची मनमानी थांबवली आणि एकंदर त्या ठिकाणी सर्व कार्य सुरळीत होत होते आणि ते करत होते. परंतु rajesh kolhal सर आल्यामुळं अनेकांची चिरीमिरी बंद झाली, तिथला भ्रष्टाचार बंद झाला, तिथली मोनोपोली एकाधिकारशाही बंद झाली आणि या सगळ्यांचा राग कोणावर होता तर तो rajesh kolhal सरांवर होता. आणि याच रागाचा हळूहळू कडेलोट त्या ठिकाणी होत होता. ते म्हणतील तोच ट्रॅक्टर त्या ठिकाणी यायचा, त्यांच्या सल्ल्यानुसारच सगळ्या गोष्टी चालायच्या आणि त्यांना 130 रुपये रोजाप्रमाणे हाजरी होती, परंतु 130 रुपये रोजाप्रमाणे हाजरी आणि इतर भ्रष्टाचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालत असावा असा एकंदर या सगळ्या घटनेतनं अंदाज येतो आहे.
आणि rajesh kolhal सरांनी हे सगळं बंद केलं आणि हे बंद केल्यामुळं त्यांच्या त्या ठिकाणी पोटावर पाय पडल्यासारखं झालं किंवा त्यांचा करप्शनद्वारे मिळवणारा त्यांच्या घरी येणारा पैसा हा बंद झाला आणि त्यातून कोल्हाळ सरांविषयी त्यांच्या मनामध्ये राग वाढत गेला. स्वर्गीय कृषीश्री rajesh kolhal सरांच्या हत्येबाबत मला जरा डिटेल जाणून घ्यायचं होतं, म्हणून त्यांचे साले जे आहेत वैभव जगताप हे सुद्धा ॲग्रिकॉस आहेत, त्यांच्याशी मी संपर्क केला, परंतु मला अजून डिटेल माहिती पाहिजे होती आणि म्हणून सागर rajesh kolhal, राजेश सरांच्या पत्नी, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला आधीचा घटनाक्रम सांगितला. म्हणजे 14 मार्चला rajesh kolhal सरांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि 12 तारखेला rajesh kolhal सर, त्यांची पत्नी आणि त्यांचं छोटं बाळ हे नांदेडला निघाले होते. नांदेडला जायच्या रस्त्यानंच त्या ठिकाणी आखाडा बाळापूर हे त्यांचं बीज गुणन केंद्र लागतंय आणि सकाळी सुद्धा जाताना ते त्या ठिकाणी थांबले, फेरफटका मारला, नांदेडला गेले. नांदेडवरनं येताना उशीर झाला आणि संध्याकाळचे 8 वाजले होते आणि तिथनंच ते जात होते. जात असताना बीज गुणन केंद्रावर आग लागल्याचं त्यांना दिसलं आणि ते आग लागल्याचं दिसल्यानंतर त्यांनी गाडी थांबवली, धावत त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी ज्या लोकांची नाईट ड्युटी होती लेबरची, त्यातला एक हजर होता, एक घरी गेलेला होता आणि मग आजूबाजूच्या लोकांना बोलवलं आणि गावातले लोक आले, तिथलची आग विझवली. विझवल्यानंतर साहजिकच आहे की अधिकारी जेव्हा त्या ठिकाणी जातो आणि खालची लोक जेव्हा कामामध्ये दिरंगाई करतात त्यावेळेस अधिकारी खालच्या लोकांवर झापणं हे साहजिक असतं आणि त्याच्याच पद्धतीनं ते त्या खालच्या लोकांवर चिडले, त्या लेबर लोकांवर चिडले की तुमची नाईट ड्युटी असताना तुम्ही इथं जेवण करणं अपेक्षित असताना तुम्ही घरी जेवायला का गेले? आणि थोडीफार त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि बाचाबाची झाल्यानंतर मग तो समोरचा व्यक्ती, एक लेबर, हा त्यांना उद्धटपणे बोलत होता. उद्धटपणे बोलत असताना कोल्हाळ सर त्यांना म्हणाले की तुम्ही माझ्याशी असं नाही बोलू शकत, मी तुमच्यावर कारवाई करू शकतो. त्यानंतर तो समोरचा लेबर म्हणाला, तुम्ही माझ्यावर कारवाई करू शकता तर तुम्ही काय करायचं ते करा, मी पण मला काय करायचं ते करून घेईल. अशा पद्धतीचं बोलल्यानंतर तो संवाद थांबला. तिथून rajesh kolhal सर 12 तारखेला घरी गेले रात्री. 13 तारखेला ते परत ड्युटीला आले. 13 तारखेला त्यांनी संपूर्ण दिवसभर त्यांची ड्युटी केली. 13 तारखेला ते घरी गेले. 14 तारखेला परत ते ड्युटीला गेले. ड्युटीला गेल्यानंतर ते 11-12च्या सुमारास त्यांच्या ऑफिसमध्ये खुर्चीवर बसलेले असताना त्यांच्यावर त्या ठिकाणी धारदार शस्त्रानं वार करण्यात आले. धारदार शस्त्रानं वार केल्यामुळे त्यांची त्या ठिकाणी जागीच त्यांचा जीव गेला. ते खाली कोसळले. त्यांचा मोबाईल हा टेबलवर होता, त्यांचा रुमाल त्या ठिकाणी होता आणि एकंदर बाकीचे लेबर जे होते ते बाकीचे लेबर साईडच्या शेतामध्ये अंतर जरा ट्रॅक्टर चालू होतं त्या ठिकाणी होते. फरार आरोपी जो आहे त्याचं नाव आहे पांडुरंग कचरू भालेराव हल्ली काय झालंय माहितीये का, या महाराष्ट्रामध्ये खुनांचा किंवा खून करणाऱ्यांचा नंगा नाच सुरू आहे. आपल्याला माहिती आहे त्या ठिकाणी संतोष अण्णाची हत्या असेल, इतर लोकांच्या हत्या असतील, या सरांची हत्या झाली. आणि जेव्हा rajesh kolhal सरांच्या पत्नीशी मी बोलत होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझ्या पतीच्या काही दिवसानंतरच माझ्या मैत्रिणीचे मिस्टर हे तलाठी होते, त्यांना सुद्धा ऑन ड्युटी त्यांच्या डोळ्यामध्ये चटणी भुकटा टाकून त्या ठिकाणी त्यांचा खून करण्यात आला. त्यांचे आरोपी सापडलेत, पण माझ्या पतीचे मारेकरी अजून सापडलेले नाहीयेत. आमदार लोक सुद्धा नाव घ्यायला त्या ठिकाणी कचरत आहेत. अशा याच्यामुळे आपण शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, देशाला दिशा देणारा महाराष्ट्र म्हणतो. असं असताना हा महाराष्ट्र भयभीत झाला आहे. स्वर्गीय rajesh kolhal सरांच्या PM रिपोर्टनुसार, पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो होता त्यानुसार त्यांच्यावर धारदार शस्त्रांना वार करण्यात आले होते आणि कुटुंबियांच्या सांगण्यानुसार त्यांच्या अंगावर जखम करायला त्या ठिकाणी जागा शिल्लक नव्हती. एवढ्या निघृणपणे त्यांची हत्या करण्यात आली होती आणि इतक्या क्षुल्लक कारणावरून ती हत्या करण्यात आली होती. 14 मार्चला ही घटना झाली, त्यानंतर 5 दिवस उलटले तरी सुद्धा आरोपी हाती लागला नाही. म्हणून कुटुंबियासमवेत जिल्ह्यातील सर्व लोकांनी एकत्र येऊन जन आंदोलन उभं केलं. त्या ठिकाणी पोलिसांनी शब्द दिला की आम्हाला अजून 5 दिवस द्या, आम्ही आरोपी गजाआड करू. परंतु 5 दिवसाचे 5 महिने झाले आणि 5 महिन्याचे आता 10 महिने होत आले, कुठल्याही प्रकारचा आरोपी पोलिसांना सापडलेला नाहीये. आरोपीचं नाव माहिती आहे, आरोपी फरार आहे आणि तो आरोपी अद्यापही सापडलेला नाहीये. संपूर्ण धागेदोरे सगळं पोलिसांकडे आहे, परंतु पोलिसांनी त्याच्यावर जाहिरात सुद्धा लावलेली जी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. जो त्या आरोपीबद्दल माहिती देईल, त्याचा रंग, रूप, वर्ण, गोरा सगळा त्या ठिकाणी डिटेल त्यांनी दिलेला आहे, फोटो दिलेले आहेत. जो कोणी पकडून देईल, गुप्त माहिती देईल, त्याबद्दल त्याला 50,000 रुपये देण्यात येईल. आज सुद्धा पोलिसांनी जाहिरात त्या ठिकाणी केलेली आहे. तरी सुद्धा 9 महिने उलटून गेलेत, कुठल्याही प्रकारचा पोलिसांना त्याच्या तपासामध्ये यश आलेलं नाही. एका सामान्य घरातला माणूस कृषी पदवीधर होतो, कृषी सहाय्यक होतो, आपल्या ज्ञानाच्या जोरावर कृषी पर्यवेक्षक पद मिळवतो आणि त्याचा दिवसा ढवळ्या अशा पद्धतीनं निघृणपणे खून होतो. ही किती दुर्दैवी आहे आणि त्याच्या कुटुंबाला 9-9 महिने त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. मग कायदा सुव्यवस्था करते काय? त्या ठिकाणी CID असेल, SIT असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं जो काय पद्धतीचा तपास करायचा तो तपास केला गेला पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. मला विनंती करायची आहे तेथील स्थानिक आमदार तानाजी मुटकुळे साहेब यांना, मला विनंती करायची विधान परिषदेचे आमदार प्रज्ञाताई सातव यांना. प्रज्ञाताईंना मला सांगायचं आहे की तुमचे मिस्टर हे लोकनेते होते आणि त्यांची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे, म्हणून आमची अपेक्षा तुमच्याकडनं आहे की तुम्ही विधान परिषदेमध्ये हा आवाज उठवसाल आणि या कुटुंबाला न्याय देसाल. या महाराष्ट्रात खुनी लोकांचा, खून करणाऱ्यांचा नंगानाच सुरू आहे. महाराष्ट्र भयभीत झाला आहे. त्यामुळं सरकारचं जे टायटल आहे महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही, परंतु महाराष्ट्र भयभीत झाला आहे याबद्दल तुम्ही बोला.
LOP असतील, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असतील, विधानसभेतले विरोधी पक्षातले आमदार असतील, सत्ताधारी आमदार असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, तुम्ही अशा प्रकरणांची दखल घ्या, कायदा सुव्यवस्था जिवंत करा, लोकांचे जीव वाचवा. तुम्हाला लोकांचे जीव काय कचरा कुंडीत फेकलेल्या कचऱ्यासारखे वाटायला लागलेत काय? मी आतापर्यंत कोणाकडे काहीच मागणी केली नाही या चॅनलच्या माध्यमातून. मला तुम्हाला मागायचं आहे की हा व्हिडिओ जे जे कोणी बघत असतील त्यांच्या कोणी नातेवाईकामध्ये कोणी आमदार असेल, कोणी खासदार असेल, कोणी मंत्री असेल, कोणी SP असेल, कोणी कलेक्टर असेल, त्याच्याकडे हा व्हिडिओ दाखवा. डिस्क्रिप्शनमध्ये rajesh kolhal sir यांचे साले जे आहेत वैभव जगताप यांचा नंबर मी तुम्हाला देतो आहे, त्यांना संपर्क करा, डिटेल माहिती घ्या आणि या कुटुंबाला न्याय द्या. तो आरोपी जोपर्यंत सापडणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, अशा पद्धतीची भूमिका rajesh kolhal यांची पत्नी सागरताई कोल्हाळ यांनी घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्या चिमुकला असेल, ती पत्नी असेल, ते टेन्शनमध्ये आहेत. त्या ताई त्या ठिकाणी झोपेच्या गोळ्या त्यांना खावं लागतात, त्यांना झोप येत नाही आहे. त्यामुळे आपली बहीण म्हणून त्या ठिकाणी हा विचार करा आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी हा व्हिडिओ किंवा ही बातमी किंवा ही सगळी माहिती ही तुम्ही मंत्र्यांपर्यंत त्या ठिकाणी जाऊ द्या आणि तुमच्या माध्यमातून वाचा फुटू द्या. आमच्या स्वर्गीय कृषी श्री rajesh kolhal sir यांच्या पत्नी यांचं वय फक्त 28 वर्ष आहे. त्यांनी 28व्या वर्षी आपला जीवनसाथी हरवलेला आहे. त्याचबरोबर त्यांचं छोटं बाळ फक्त 7 वर्षाचं आहे. त्या आयांश नावाच्या छोट्या बाळानं त्याचं पितृछत्र हरवलेलं आहे. त्यामुळं आपल्याला आधार देणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती आईसाहेब जिजाऊ देवो अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या rajesh kolhal सरांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.